प्रेमाचा पहिला स्पर्श हा प्रत्येकाच्या जीवनात एक अनमोल क्षण असतो. तो क्षण आपल्या हृदयात एक गोड भावना निर्माण करतो, जो आयुष्यभर लक्षात राहते. ही गोष्ट आहे अजय आणि शिया यांच्या प्रेमाची, जे त्यांच्या पहिल्या प्रेमाच्या अनुभवामुळे एकत्र आले. प्रेमकथा: पहिला स्पर्श, प्रेमाच्या पहिल्या अनुभवाची गोड कथा. अजय आणि शिया एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. दोघेही एकाच वर्गात असल्याने एकमेकांशी बरेच संवाद साधत होते. अजय एक शांत आणि बुद्धिमान विद्यार्थी होता, तर शिया सुंदर आणि चैतन्यशील होती. दोघांची मैत्री दिवसेंदिवस अधिक मजबूत होत गेली. एक दिवस अजयने शियाला विचारले, "तू माझ्यासोबत सहलीला येणार का?" शियाने उत्साहाने उत्तर दिले, "हो, नक्की. मला बाहेर फिरायला खूप आवडते." त्यानंतर एक रविवार त्यांनी ठरवले की एका उद्यानात भेटायचे. त्या दिवशी अजय एक सुंदर गुलाबाचे फूल शियासाठी आणतो. शियाचे हसणे आणि फुलांना गोड वाटणे अजयच्या मनात एक नवीन भावना जागवते. त्या दिवशी दोघांनी एकत्र वेळ घालवला. त्यांच्यातील संवाद आणि हसणे यामुळे त्यांच्या नात्यात एक गूढता निर्माण झाली. आसपासच्या निसर्गाच्या सौंदर्यात अजयला अचानक जाणवले की शियाच्या नजरेतील चमक त्याच्या मनाच्या गहराईत प्रवेश करत आहे. तेव्हा अजयने तिच्याशी एक अत्यंत गोड गोष्ट शेअर केली. "शिया, तुला माहिती आहे का? प्रेम म्हणजे जिवंत असलेली एक भावना आहे. तिचा पहिला स्पर्श म्हणजे एक गोड अनुभव." प्रेम म्हणजे जिवंत असलेली एक भावना आहे. तिचा पहिला स्पर्श म्हणजे एक गोड अनुभव. शियाने त्याच्या बोलण्यातले अर्थ समजून घेतले आणि एक अनोखी गोडी तिच्या हृदयात उमटली. ती त्याला म्हणाली, "तुला माहिती आहे का, मी नेहमीच्या गोष्टींमध्ये एक विशेष गोष्ट शोधत असते. ती म्हणजे प्रेम." त्या दिवशी अजय आणि शियाच्या जीवनात एक गोड वळण आलं. दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. त्यांच्या हसण्यामुळे ते एकमेकांच्या मनाच्या गूढ भावनांमध्ये प्रवेश करत गेले.
ते पुढे एकत्रित फिरायला गेले. त्यांनी हातात हात धरून निसर्गाचा आनंद घेतला. त्यांना प्रत्येक क्षण एक जादूचे अनुभव वाटत होते. अजयने सियाला सांगितले, "तू माझ्या जीवनात येऊन मला प्रेमाचा गोड अनुभव दिला आहेस." सियाने हसून उत्तर दिले, "तूही मला नवीन जग दाखवलेस, जिथे प्रेमाची सर्व शक्ती आहे." सियाची हसरी मुद्रा अजयच्या मनात एक अद्वितीय जादू निर्माण करत होती. त्याच्या मनात विचार आला की हे प्रेम किती सुंदर आहे. हे गोड क्षण कधीही विसरणार नाही. त्या दिवशी सियाच्या हातात गुलाबाची फुलं घेऊन अजयने तिच्यासाठी एक गोड गाणं गायलं. तू आहेस ज्या अंगणी, मी तुझ्यात हरवतो, प्रेमाच्या वाऱ्यात तुझ्या संगत हरवतो. त्या क्षणात सियाने त्याच्या मनातील भावना ओळखल्या. ती जवळ आली आणि दोघेही एकमेकांना गळाभेट घेतली. हा पहिला स्पर्श त्यांच्या हृदयात कायमचा बसला. त्यांच्या नात्यात प्रेमाचे गोड धागे जोडले गेले. काळानुसार अजय आणि सिया एकमेकांच्या जवळ आले आणि त्यांचा पहिला प्रेम अनुभव त्यांनी आयुष्यभर जपला. त्यांना त्यांच्या प्रेमाची गोडी, हसणे आणि एकमेकांच्या संगतीची सुखद अनुभूती कायमच राहिली. या गोष्टीतून एक महत्त्वाचा धडा मिळतो की प्रेमाचा पहिला स्पर्श हा केवळ एक क्षण नसतो, तर तो एक संपूर्ण आयुष्यभराचा अनुभव असतो. अजय आणि सियाचे प्रेम त्यांच्या जीवनात एक अद्वितीय अध्याय बनले, जो त्यांना नेहमीच प्रेमाच्या गोड अनुभवाची आठवण करून देत राहिला. ही कथा प्रेमाच्या पहिल्या स्पर्शाची गोडी व्यक्त करते. प्रेम म्हणजे निसर्गाच्या सौंदर्यात गुंतणे आणि आपल्या हृदयातील भावना व्यक्त करणे. प्रेमाची ही गोड कथा आपल्याला आपल्या पहिल्या प्रेमाचा अनुभवाची आठवण करून देते. प्रेमाची ही गोड कथा आपल्याला आपल्या पहिल्या प्रेमाच्या अनुभवाची आठवण करून देते, जी आपल्या आयुष्यात सदैव एक विशेष स्थान राखते. पहिला स्पर्श या प्रेमकथेत अजय आणि सिया यांच्यातील पहिल्या प्रेमाचा अनुभव साधला आहे. त्यांच्या नात्यातील गोडी, आनंद आणि संवाद यामुळे एक अद्वितीय प्रेमाचा आरंभ झाला.
ही कथा आपल्याला दाखवते की प्रेमाचे पहिले अनुभव किती विशेष आणि महत्त्वाचे असतात. त्यांचा एकत्र वेळ, गोड संवाद आणि मनातील भावना व्यक्त करणे हे सर्व त्यांच्या नात्यात एक गोड वळण आणते. प्रेम म्हणजे निसर्गाच्या सौंदर्यात हरवणे आणि आपल्या भावना मोकळ्यापणाने व्यक्त करणे, ज्यामुळे आयुष्यातील प्रत्येक क्षण गोड होतो. ज्यामुळे आयुष्यातील प्रत्येक क्षण गोड होतो. तर मित्रांनो, तुम्हाला कथा आवडल्यास कथाला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू.